सांगली जिल्ह्यात सर्वत्र नगरपालिका निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अचानकपणे राष्ट्रवादीनं प्रचारामध्ये मोठी झेप घेतली आहे. तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, RPI मैदानात आहेत. प्रत्येकाच्या जाहीर सभा, कोपरा सभा, बैठका, गुप्त बैठका, घर टू घर पायी प्रचार सुरू आहे. 10 प्रभागात 21 नगरसेवक पदांसाठी 83 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तर नगराध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. थेट नगराध्यक्षपदासाठी 10 जणांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. पैकी यातील शिवसेनेच्या उमेदवारानं कमरेचं काढून डोक्याला गुंडाळत भाजपला पाठिंबा दिलाय. त्याचाच फटका शिवसेनेला बसेलच. त्याचबरोबर निष्ठावंत शिवसैनिक भाजपला कदापिही मतदान करणार नाहीत अशी चिन्ह दिसत आहेत. काँग्रेसचा तासगावचा चेहरा म्हणजे महादेव पाटील. निवडणुकीपूर्वी खासदार संजय पाटील यांच्यावर गुन्हेगार निर्माण करणारा कारखाना, मटकेवाल्यांचा आश्रयदाता अशी जहरी टीका करणारे महादेव पाटील ऐन निवडणुकीत मात्र राजकारणाच्या थंडीत गारठल्याचं बोललं जात आहे. आठवल्यांच्या RPIच्या वतीनंही कुठल्या तरी अपमानाचा बदला घेण्यासाठी एकच उमेदवार दिलाय, तर रासपनेही नगराध्यक्षपदासाठी एकच उमेदवार दिली आहे. निवडणुकीच्या रिंगणात अनेक जण असले तरी खरी लढत मात्र खासदार संजय पाटील आणि माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर.आर. आबा यांच्या समर्थकात आहे. भाजपनं या निवडणुकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रचारार्थ उतरवलं असलं तरी आर.आर. आबांच्या पश्चात सर्वसामान्य माणूस हाच ठामपणे राष्ट्रवादीच्या पाठीशी उभा असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. खासदार संजय पाटील म्हणजे फरडा वक्ता, लाजवाब संघटन कौशल्य, आक्रमक नेते म्हणून लोकप्रिय आहेतच आणि त्यांनी खेचून आणलेला विकास निधीच्या आधारेच तासगाव नगरपालिकेत पुन्हा एकदा सत्ता आणू असा दावा केला आहे. मात्र सध्या त्यांच्याभोवती असणारे शिलेदार कारभारी यांच्यामध्ये मात्र निरुत्साह जाणवतोय. कदाचित मुख्यमंत्री फडणवीस यांची सभा 5 दिवस अगोदरच घेतल्यानं भाजपचा प्रचार थंडावला असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीनं मात्र योग्य संयोजनाच्या आधारे प्रचारात मुसंडी मारली आहे. आमदार सुमन पाटील, राष्ट्रवादीच्या युवती प्रदेशाध्यक्षा स्मिता पाटील यांच्याही खांद्याला खांदा लावून जुने नवे कार्यकर्ते प्रचारात उतरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आबांच्या नंतर मतदारांना घातलेली भावनिक साद, केलेला विकासांचं काम आणि भविष्यातील आश्वासक प्रचारामुळे राष्ट्रवादी भक्कम होतीये. आबानंतर तासगावात शेलार मामांच्या भूमिकेत दस्तूर खुद्द आमदार जयंत पाटील हे प्रकर्षानं दिसले आणि प्रचाराच्या अंतिम टप्प्यात ज्युनियर आबा रोहित पाटील यांनी एंट्री घेतली. त्यामुळं कार्यकर्त्यांचा उत्साह आणखी वाढल्याचं चित्र दिसत आहे. एकंदरीतच तासगावात नगराध्यक्षपदासाठी सख्खे भाऊ रिंगणात असले तरी राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट संजय सावंत यांचं पारडं जड असल्याचं जाणवत आहे आणि म्हणूनच नगराध्यक्षपदाच्या बाबतीत अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक राष्ट्रवादीचा तो चेहरा असावा असंच म्हणावं लागतंय. शेवटी तासगावच्या सामान्य जनतेच्या मनात काय आहे हे 28 नोव्हेंबरचा उगवणारा सूर्यच सांगेल.
अडचण वाटणार नाही. मी एक आबांचा चाहता होता. RR आबा म्हणजे RR आबांचा एक निस्सीम भक्त होतो. नेहमी RR आबांचे विचार, त्यांची बौद्धिक हे लोकांच्या जनमानसात जाण्याची, शेतकऱ्यांच्या विषयी, व्यापाऱ्यांच्या विषयी, महिलांच्या विषयी, युवकांच्या विषयी असणारी त्यांची ओढ, ह्या त्यांच्या ओढीनंच मी त्यांच्याकडे माझ्या शालेय जीवनापासून प्रेरित होतो. त्यामुळेच मी आता या राजकारणात आलेलो आहे.
कुठल्या अपेक्षेने तुम्ही राजकारणात येऊन विजयाचा दावा करताय?
एक तर आता मी आत्ता बोलल्याप्रमाणे आबांचा वैचारिक वारसा, आबांनी मी तासगाव तर त्यांनी इतकी कामं केलीत की तासगावपेक्षा मी असं तुम्हाला सांगेन की तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात हे आबा घरोघरी पोचलेले आहेत. त्यांनी शेतीसाठी पाणी केलेलं आहे, गोरगरिबांच्यासाठी त्यांनी खूप काम केलेलं आहे.
गोष्ट अशी आहे की संजय काकांनी एका वर्षामध्येच तासगावचा एवढा चेहरामोहरा बदलून टाकलेला आहे की मला 100% गॅरंटी अशी आहे की जे येणारे पंचवार्षिक जी निवडणूक आहे त्या 5 वर्ष मला एक नगराध्यक्षपद भूषायला मिळते. तर संजय काकांच्या मार्गदर्शनाखाली संजय काकांनी जे व्हिजन बघितलेलं आहे की जे तासगाव आपल्याला सुधारणा करायचं आहे, स्मार्ट सिटी करायचं आहे, त्यांच्यासाठी कितीतरी त्यांनी उपाययोजना केलेल्या आहेत. त्या उपाययोजनाचं फक्त माझ्याकडे इम्प्लिमेंटेशन करायचं गरजेचं आहे. तर ते इम्प्लिमेंटेशन तर मी करेन ते करेनच. आणि हा माझा असा दावा असेल की जे सुधारणा झालेल्या आहेत त्या सुधारणाच्या जीवावरच आम्ही निवडणूक जिंकणार.